नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. मित्रांनो, कापसाची बाजारातील आवक कमी होत आहे. काल बाजारात केवळ 42,000 गाठींची आवक झाली होती. मार्च एंडमुळे आवक कमी दिसली, मात्र एप्रिल महिन्यात आवक कमी होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे बाजारात कापसाला उठाव मिळत आहे, त्यामुळे कापसाच्या भावात मागील 8 दिवसापासून सुधारणा दिसून आली. कापसाचा भाव सरासरी 7100 ते 7600 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यापासून आणखी कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरालाही आधार मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज सावनेर या ठिकाणी कापसाला कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 7225 रुपये भाव मिळाला. तर राळेगावमध्ये कापसाला कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7900 रुपये भाव मिळाला. भद्रावतीमध्ये कापसाला कमीत कमी 5700 रुपये तर जास्तीत जास्त 7525 रुपये भाव मिळाला. वडवणी या ठिकाणी कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 7700 रुपये भाव मिळाला. उमरेड या ठिकाणी लोकल कापसाला कमीत कमी 6800 रुपये तर जास्तीत जास्त 7400 रुपये भाव मिळाला. हिंगणघाटमध्ये मध्यम स्टेपल कापसाला कमीत कमी 6700 रुपये तर जास्तीत जास्त 8070 रुपये भाव मिळाला. वर्धा येथे मध्यम स्टॅपल कापसाला कमीत कमी 7600 रुपये तर जास्तीत जास्त 7800 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.